त्यानंतर बरेच अ, आता विमानाबद्दल बरंच हे होतंय की इंजिन बिघडत आहे, बरंच काय काय होतंय, तर त्याबद्दल अ, तुम्हाला काही प्रतिक्रिया द्यायची?
नाही, ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट असतो. दुर्दैव असं होतं की असं कधीच घडू नये आणि एक भीतीदायक वातावरण तयार होतं आहे आणि अं, बऱ्याच गोष्टी आपल्या हातातच नसतात, त्यावेळेला काय करायचं असतं, कारण स्पेशली पायलट, क्रू आणि हे बाकी सगळे किती अवस्था वाईट आणि ज्यांचे बसले ते जेवायला बसलेत आणि असं पडतं तेव्हा परमेश्वर त्यांना शांती द्यावी.
सयाजी सर, आपल्या हातात जे नाही त्याच्याबद्दल तुम्ही बोलला, पण जे हातात आहे, मुंबईच्या लोकलचा अपघात काही दिवसापूर्वीच झाला, तुम्ही लोकलने प्रवास केला असेल, त्याबद्दल काय सांगाल?
मी पण असा पडता पडता वाचलोय डोंबिवलीला जाताना सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला आणि प्रचंड माणसांचा रेटा, मनुष्य पॉप्युलेशन एवढं भयानक आणि त्याला टक्कर देण्याची ताकद नसलेलं शासन अशा वेळेला काय करू शकतं? त्याची उदाहरण होतं की त्याला कसं न्याय द्यायचा आणि सिस्टीम कशी सुधारायची, हे हजारो वर्षापासून पडलेले प्रश्न कायमच भिजत पडलेले आहेत आणि ते चालूच राहतात आणि त्याच्यावर कशी मात करायची मला तरी अजून काही सुचलेलं नाही आहे. आणि अं, कसं स्वतःच्या अंतःकरणापासून माणसानं कसं तयार व्हावं आणि सिस्टीमला सुधारण्याचा प्रयत्न करावा एवढी इच्छा आहे.
पण तुम्ही आता एका मोठ्या राजकीय पक्षाशी निगडीत आहात, त्यामुळे तुम्ही तुमच्या माध्यमातूनही हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू शकता.
तर मी माझ्या पद्धतीनं तर मनुष्य जातीलाच अं, ऑक्सिजनची गरज आहे आणि नेचरची गरज आहे, तर एक बाजू लावून धरूया आपण, एक फ्रंट खेळूया खेळूया असं ठरवलंय. त्यासाठी अं, चांगलं वाईट वगैरे बरं असं काही न बघता अं, सगळ्यांना, म्हणजे गावातली साधी साधी माणसं असतील, ती मंडळ असतील, ती शासन असेल, डिपार्टमेंट असेल, या सगळ्यांची मोड चांगली कशी बांधतो आणि चांगल्या देवराया कशा उभ्या राहूत आणि अशा शंभर देवराया तरी मी माझ्या आयुष्यात उभी करेन असं मला वाटतंय, जेणेकरून सगळ्या प्रजाती जिवंत राहतील आणि पुढच्या जनरेशनला असं वाटतं कामा नये की ही वेल कुठं नाही, हा कंदमूळ कुठं नाही आणि हे झाड कुठं नाही. एवढी परिस्थिती तरी अं, माझ्यापासून मी प्रयत्न करणार.
Thank you. सावकाश.